मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वरा आता मल्हारला म्हणते की मी आहे तुमच्याबरोबर, माझी वैदेही आई पण लवकरात लवकर सापडेल, तुम्ही नका काळजी करू. त्यावेळी आता मोनिका तेथे येते आणि म्हणते तुमच्या दोघांनाही घराबाहेर जायचं नाही आहे ना, असं म्हणून ती स्वराला पटकन ओढते, तिच्या डोळ्यावरचा तो गॉगल काढून बाहेर फेकते. त्याचबरोबर तिच्या हातात असणारी काठी देखील फेकून देत म्हणते की आता मी तुमच्या दोघांना घराबाहेर काढते, असं म्हणून आता ती खूपच चिडलेली असते. मल्हार म्हणतो काय म्हणतेस मोनिका तू, तुला लाज वाटते का? अगं तुला दिसतंय तरीही तू आमच्याबरोबर एवढे दिवस खोटं बोलत होतीस. तेव्हा ती म्हणते हो मी खोटं बोलत होते, तुला काय करायचं आहे? तुला जर स्वरा घराबाहेर जायचं नसेल ना तर आता मीच या तुमच्या दोघांना घराबाहेर काढते, असं म्हणून ती अगोदर स्वराला घराच्या बाहेर ढकलते आणि मग मल्हारला देखील ढकलून देते, त्या तोंडावर दार लावून घेते. तेव्हा हे पाहताच इकडे मल्हारला धक्का बसतो, पण हे सगळं आता वैदेहीचं स्वप्न असतं. तेव्हा वैदेही म्हणते बापरे मी काय हे स्वप्न पाहिलं, मला इथून सुटायचं आहे अगोदर, असं म्हणून ती वाचवा वाचवा असं मोठ्या मोठ्याने ओरडत असते. इकडे स्वराला अजिबात झोप येत नसते, पिहू मात्र झोपलेली असते. काही वेळानंतर आता स्वराला सगळं काही आठवत असतं की मोनिका आंधळ होण्याचं किती नाटक करतीये, म्हणूनच ती आता लगेच झोपेतून उठते, खिडकीतून बाहेर पाहत विचार करत असते की मनुका मॅडम सर्वांबरोबर किती खोटं बोलतायत, त्या आंधळ्या नाही आहेत तरीही आंधळ होण्याचं फक्त नाटक करतायत. मनुका काकूचं सत्य सर्वांसमोर आणायचंय, पण कसं? आता मनुका काकू नक्की तिकडे जाणार आहेत, पण माझ्याबरोबर आता मामा येणार नाही, हाच विचार खरं तर आता स्वरा करत असते. तेवढ्यातच पिहू उठते आणि म्हणते मी आहे ना तुझ्याबरोबर, असं म्हणून ती स्वराला जवळ घेते. तेव्हा स्वरा म्हणते हो मला माहिती तू आहे माझ्याजवळ. मग आता पिहू म्हणते अगं खूप दिवस झाले वैदेही आंटी जाऊन, परंतु तुला झोप येत नाही आहे तिच्या काळजीने. मला एक कळत नाही, जर माझी मम्मा आंधळी नसती ना तर खरंच माझ्या मम्माने सांगितलं असतं वैदेही आंटी नक्की कुठे होती ते, तिला दिसलं ना तर खूप बरं होईल. त्यावेळी स्वरा मनातल्या मनात विचार करते की तुझ्या मम्माला सगळं दिसतंय अगं पिहू, पण तुला ती खोटं सांगते, सर्वांनाच ती फसवतीये. मग आता पिहू म्हणते माझ्या मम्माला कधी दिसेल की नाही काही माहीत. त्यावेळी स्वरा विश्वासाने सांगते तुझ्या मम्माला नक्कीच दिसेल एक ना एक दिवस, आणि आता येत्या काही दिवसातच मी त्याचा चेहरा उघड करणार आहे सर्वांसमोर, तिला दिसतंय हे सर्वांना प्रूव्ह करून दाखवणार आहे, असं म्हणून ती दु सुद्धा आता पिहूला जवळ घेते. दुसरीकडे मल्हारला आता तावडेचं बोलणं आठवत असतं, कारण आता तावडे जे म्हणाले असतात की मोनिका गाडी चालवत होती आणि तिच्या पाठीमागे बॅकसीटवर वैदेही बसली होती, मोनिकानेच काहीतरी केल्याचा संशय त्याच्या मनात येत असतो, पण आता मोनिकाच आंधळी झाल्यामुळे त्याचाही नाईलाज झालेला असतो. तो पटकन झोपेतून उठतो आणि वैदेहीचा फोटो हातात घेऊन खूप रडत असतो. त्यावेळी मोनिका आता उठलेली असते आणि मल्हारकडे खूप रागात पाहत असते.
तर आता दुसऱ्या दिवशी मोनिका मल्हारच्या हाताला पकडते. मग आता ती म्हणते की आपण कुठपर्यंत आलो आहोत? मल्हार म्हणतो लिव्हिंग रूमपर्यंत. ती आता लगेच श्वेताला आवाज देते. तेव्हा श्वेता पटकन तेथे येते. त्यावेळी मल्हार म्हणतो, अगं काय करायचं आहे तुला ते तरी सांग मला. मग आता ती काहीच सांगायला तयार नसते. श्वेता तेथे आल्यानंतर मोनिका म्हणते, तुझ्या हातात जे काही आहे ना ते मल्हारकडे दे. तेव्हा मल्हार आता ते हातात घेतो. तेव्हा हे काय आहे मोनिका, मल्हार सतत विचारत असतो. तेव्हा ती म्हणते, उघडून तरी पहा अगोदर. मग आता तो ते गिफ्ट उघडून पाहतो तर त्यामध्ये वैदेहीचा फोटो असतो. तेव्हा तो फोटो पाहताच मल्हारला धक्का बसतो. तो विचारतो, हा फोटो कशासाठी? ती म्हणते, हा वैदेहीचा फोटो तू तुझ्या हातांनी आता भिंतीला लाव. हे ऐकताच मल्हारला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो रागातच तिच्याकडे पाहू लागतो. तो जोरात ओरडतो. तेवढ्यातच तिथे सर्वजण येतात आणि मोनिकाच्या या वेड्या हरकतीकडे पाहतच राहतात. त्यावेळी आता मल्हार विचारतो, तुला लाज वाटते का गं मोनिका? मला वाटलं होतं तू तुझे डोळे गेले म्हटल्यावर तू बदलली असशील, पण काही फरक पडला नाही तुझ्यात. कारण भिंतीवर फोटो लावण्याचा अर्थ तुला समजतो का? त्यावेळी मोनिका म्हणते, अरे मल्हार, आपल्या प्रेमाच्या माणसाचा चेहरा सतत आपल्या डोळ्यासमोर असणं आणि असावा तो फोटो म्हणून भिंतीवर लावतात तो फोटो. तेव्हा ती म्हणते, अरे मल्हार, तू जरा ऐकून घे माझं. जेव्हा माझं लग्न तुझ्याबरोबर झालं ना तेव्हा माझ्या मम्मा आणि डॅडने माझे लहानपणीचे सर्व हसरे फोटो हे एक फ्रेम करून आणले होते. आता मी इकडे आले, कायमची सासरी राहणार, त्यांना माझं जाणं नकोच होतं, म्हणून सतत माझी आठवण राहावी यासाठी त्यांनी हे केलं. मग म्हणून मी सुद्धा तुला अशाच प्रकारे गिफ्ट देतीये मल्हार, तू समजून घे जरा, माझा हेतू वाईट नाही आहे. अरे तुझ्या प्रेमाचा चेहरा, तुझ्या वैदेहीचा चेहरा तू सतत मिस करत असतोस, म्हणून म्हटलं की तुला हा फोटो गिफ्ट करावा. आणि रादर घरातील सर्वांनाच तिची सारखी आठवण येत असते. स्वराला, क्षमा वहिनीला, विजयदादाला, आईला, सर्वांना सारखी वैदेही आठवते. मग म्हटलं हे गिफ्ट द्यावं तुला. दिवसाची सुरुवात तिचा फोटो पाहून व्हावी आणि रात्रीचं झोपताना सुद्धा तिचाच फोटो पाहावा असं मला वाटतं. तू बेडरूममध्ये रडत बसतोस, तू म्युझिक रूममध्ये रडत बसतोस, नीट जेवत नाही, स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत नाही. त्यानंतर आता ती जरा स्पष्टपणेच म्हणते की मल्हार प्लीज, माझ्या मम्माने मला सांगितलं वैदेहीचा एक खूप छान क्यूट फोटो आहे, मग मी त्याची फ्रेम बनवून तुझ्याकडे पाठवते आणि मग ती मल्हारला दे. आता हा फोटो मला माहिती आहे कशासाठी भिंतीवर लावतात, त्याला हार घातल्यावर काय होतं. तेव्हा तो रागातच म्हणतो मोनिका. तेव्हा ती म्हणते, अरे आपल्याला आता ही जी रिअल फॅक्ट आहे ना ती ॲक्सेप्ट करायला हवी मल्हार, कारण वैदेही या जगात आहे असं तुला वाटतं का? त्यावेळी अजूनच तो रागात तिच्याकडे पाहत असतो.
त्यावेळी घरातील सर्वांना आता मोनिकाचा खूप राग येत असतो. स्वरा खूप रागात मोनिकाकडे पाहत असते. आता तिचं नक्की काय चाललंय कुणालाच काही कळत नसतं. त्याचवेळी आता मल्हार म्हणतो, मोनिका तू गप्प बसतेस का जरा? तेव्हा ती आता रडण्याचं नाटक करत म्हणते, मल्हार तुझं तुझं रोज असं वैदेहीला मिस करणं, त्याचबरोबर तिच्या आठवणींमध्ये रडत बसणं, रोज असं असं झुरणं ते मला नाही आवडत. मलाही तुझी काळजी वाटते ना मल्हार. अरे हे सर्व काही तुला कणाकणाने संपवून टाकणार आहे मल्हार, जरा माझाही विचार कर तू. अरे वैदेही तर अचानक आपल्याला सोडून गेली आणि तू तर असा रोज कणाकणाने आमच्यासमोर आम्हाला सोडून जातोय आणि तुला असं सोडून जाणं मला बघता न यावं यासाठीच देवाने मला असं ब्लाइंड केलं असेल. मोनिका आता काहीबीही बोलू लागते. अरे मल्हार आता माझं सोड रे तू, पण पिहूला कसं वाटत असेल तिचा डॅडा असा कणाकणाने रोज मरतोय ते पाहून, असा वैदेहीच्या आठवणीत झुरतोय ते पाहून, तुझा असा उदास चेहरा पाहून माझ्या पिहूला, स्वराला, आईला, विजय दादाला, क्षमा वहिनीला कसं वाटत असेल? माझा विचार सोड रे तू, पण या घरच्यांचा तरी विचार कर मल्हार. त्यानंतर आता मल्हार रागातच म्हणतो, मोनिका तू मला शिकवू नकोस काय करायचं ते. त्यावेळी विजय म्हणतो, मल्हार मोनिका बरोबर बोलते, तिचं जरा ऐक. अरे आपण वैदेहीची आयुष्यभर वाट पाहू, पण हे जे आयुष्य आपल्याला देवाने दिलंय ते तर जगावं लागणारच आहे ना मल्हार. त्यावेळी आईसुद्धा आता रडतच मल्हारला म्हणतात, बाळा अरे मी तुझी आई आहे, तुला असा उदास मी नाही पाहू शकत मल्हार. आमच्याबरोबर थोडा बसलास, बोललास, जेवलास, गप्पा मारल्या तर तुझं मन मोकळं होईल. अरे तुझ्या डोळ्यात जे वादळ आहे ते मला दिसतंय, जर ते वादळ शांत झालं नाही तर मला आणि अख्ख्या घराला उद्ध्वस्त करून टाकेल ते. त्यावेळी क्षमा म्हणते, खरं आहे भाऊजी, अहो आम्ही नेहमी धीराने कणखर खर आणि संकटांना तोंड देणारे भाऊजी आम्ही पाहिले आहेत, असे रडत कुण कुडत बसणारे भाऊजी आम्ही कधीपर्यंत पाहिलेच नाही, असं क्षमा आता मल्हारला समजावते. त्यावेळी पिहूसुद्धा म्हणते, हो डॅड मलाही असंच वाटतं, तू हा वैदेही आंटीचा फोटो या वॉलवर लाव आणि लवकरात लवकर यातून बाहेर ये. मग आता मोनिका देखील म्हणते, मल्हार पाहिलं ना घरातील सर्वजण तुला काय सांगतायत, तू जरा त्याचा विचार कर रे. अरे सर्वांना असंच वाटतं ना की तू अगदी हसतखेळतं राहावं, आपण वैदेहीची वाट पाहूयात ना मल्हार. अरे वैदेही तुझ्यासोबत नाही असा भास तू करून घेऊ नकोस, वैदेही तुझ्यासोबतच आहे असं तू कन्सिडर कर ना आणि मग जग. मला जे वाटलं ते मी बोलले, माझाही तुझ्यावर काहीच हक्क नाहीये. शेवटी तुला जे योग्य वाटतं ना तेच तू कर, मी कोणमध्ये बोलणार असं म्हणून मोनिका आता साळसूतपणाचा आव्हानते आणि मल्हारला विचार करण्यासाठी तो भाग पाडते.
त्यानंतर मल्हार आता सर्वांकडे पाहतो तेव्हा सर्वजण आता मल्हारला समजावतात. मल्हार आता पटकन पुढे जातो आणि त्या भिंतीवरची एक फ्रेम काढून त्याने वैदेहीचा फोटो बसवतो. त्यामुळेच आता मोनिका लगेच चष्मा खाली करत सगळ्यांकडे पाहते आणि म्हणते, मल्हार आता एके दिवशी मी तुला नाही त्या फोटोला हार घालायला लावला तर मोनिका नाव नाही माझं. आता मोनिका लगेच मल्हारबरोबरच्या संसाराची स्वप्न रंगवत म्हणते की आता मल्हार काही दिवसानंतर मला म्हणणारच आहे की मोनिका, कामत हाऊसमध्ये तुझं पुन्हा एकदा स्वागत आहे, मी दोघेही अगदी सुखाचा संसार करू असं म्हणून मोनिका स्वतःशीच. मल्हार हा वैदेहीच्या फोटोकडे पाहतच असतो. तावडेचा फोन येतो तेव्हा तावडे म्हणतात, मल्हार सर्च टीमकडे काही वस्तू लेडीजच्या सापडल्या आहेत आणि त्या वस्तू तुम्ही तपासून जाव्यात असं मला वाटतं, कारण त्यातली एखादी वस्तू वैदेही मॅडमची असेल तर तुम्हाला लगेच समजेल. मल्हार आता पाणवलेल्या डोळ्यांनीच हो असं म्हणतो. आता पंधरा वीस मिनिटांमध्ये मी पोहोचतो असं म्हणून मल्हार फोन ठेवत लगेच वैदेहीच्या खरंच वस्तू आहेत की काय याचा तपास करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जायला निघतो. तर दुसरीकडे मोनिका रूममध्ये बसलेली असते. ती खूपच खुश असते कारण तिने एक पाऊल आता वैदेहीला मारण्याच्या दिशेने टाकलेलं असतं. खुश होत ती डोळ्यांवरचा आता चष्मा काढते तेव्हा तिला आठवत असतं कशाप्रकारे मल्हारने तो फोटो भिंतीवर लावला. आता ती स्वतःशीच म्हणते की वैदेही आऊट आणि मोनिका इन. पुढे मोनिका या संभ्रमात असते की कामतांच्या घरातील मोनिकाची जागा आता कायम फिक्स होणार आहे, कारण वैदेही आता आयुष्यातून उठणार आहे. स्वरा लगेच तेथे येते. मोनिकाच्या रूमचं दार हे थोडं उघडं असतं. आता मोनिका नक्की काय काय बोलते, काय काय हालचाली करते हे सगळं काही स्वरा पाहत असते. तेवढ्यातच इलाचा आता कॉल येतो तेव्हा मोनिका लगेच तो कॉल रिसीव करते आणि म्हणते, मम्मा बरं झालं मी माझ्या फोनमध्ये तुझी रिंगटोन जरा वेगळी सेट केली आहे, त्यामुळे मला समजतं ना गं की तुझा फोन आला आहे ते, नाहीतर माझ्या बिचारीला कुठे दिसतं आता. त्यावेळी फालतूगिरी करू नको, अगं काल काय झालं ते मला सांग, ऑल सेट आहे ना असं आता हिला विचारते. तेव्हा मोनिका म्हणते, मम्मा अगं तुला सांगितलं ना एकदा की आता मी बरी आहे म्हणून, तू नको माझी काळजी करूस, मी आजूबाजूला कोणी आहे का असं आता पुन्हा एकदा हिला विचारते. मोनिका म्हणते, मम्मा मी माझं काम आज रात्री पुन्हा फायनल करायला जाणार आहे, जे काल रात्री अर्धवट राहिलं ना ते काम. तेव्हा हे ऐकता स्वराला खूप मोठा धक्का बसतो. कामासाठी मला तू शुभेच्छा दे असं आता वैदेही म्हणते. मोनीला म्हणते, तुझं ते काम पूर्ण होणारच आहे, अजिबात तू काळजी करू नकोस असं म्हणून त्या दोघीही आता प्लॅन करत फोन ठेवतात. मग आता स्वराने हे सगळं बोलणं ऑलरेडी ऐकलेलं असतं की नक्कीच काहीतरी मोनिकाच्या मनात शिजतंय, आज पण त्या तिकडेच जाणार आहेत असा विचार आता ती करत असते. त्याचवेळी स्वरा ही मनातल्या मनात विचार करत असते की आता काय करावं, मामा तर माझ्याबरोबर येणार नाही, कारण काल ज्या ठिकाणी मनुका मॅडम गेल्या होत्या तिकडेच आजसुद्धा त्या जाणार आहेत. काहीही करून मला त्यांचा पाठलाग करायलाच हवा, कारण मी जर तिकडे गेले नाही तर मला समजणार नाही नक्की त्या ठिकाणी आहे तरी कोण, ज्यांना मनुका मॅडम सारख्या सारख्या भेटायला जात आहेत. मित्रांनो, पुढील भागामध्ये स्वरा आता बरोबर वैदेहीजवळ पोहोचते आणि म्हणते, आई तू जिवंत आहे. तेव्हा वैदेही हो असं म्हणते. मग आता मोनिका तेथे येते आणि म्हणते, मला माहीत होतं तू वैदेहीपर्यंत पोहोचणार. तेव्हा स्वरा ही म्हणते, मी माझ्या आईला आज घेऊनच जाणार आणि तुमचं पितळ उघड पाडणारच, कारण मला तुमच्यावर संशय आला आहे, असं म्हणून ती त्याच्या डोळ्यांवरचा गॉगल काढते. मोनिका आता खूपच घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.